पपई घे ना सहा एकर. त्याला काय हरकत नाही. भाव वाढले म्हणजे चांगलं, अजून वाढवायला पाहिजे असं.
हा हा विषय ना मला लक्षात होता आज. मी म्हटलं चल म्हटलं.
जवानसिंग शिवदास नाईक, गाव कोटली. मी सहा एकरमध्ये पपई लावलेली आहे. हे भावाने मला समाधानी आहे, पण त्याच्या पहिले जे भाव झाला होता त्याच्यामुळे शे फार शेतकरी नाराज झाले होते, कारण का खर्च जिथले टाकलेले होते शेतकऱ्याने तिथे पण निघालं नाही. पण आता भाव वाढले तर व्यापारी शेतकरीला असा विश्वास झाला आहे की व्यापारी आणखी भाव वाढवणार आहे आणि शेतकरी आणखी आणखी दोन पैसे भेटणार आहे. जर दोन पैसे भेटले तर मग नेक्स्ट इयरला ते पपई जास्त जास्त लावणार. जर अगर भाव आता जर समाधान झाला तर जे पैसे जे भेटायला पाहिजे ते भेटणार नाही, कारण का शेतकरीचे पहिलेच पहिले फार खर्च झाले. आता माल कमी झाला आहे आणि भाव वाढले आहे, पण हे कमी भावामध्ये जर भाव जास्त वाढेल तर शेतकरी जादा जादा फायदा होईल. आणि नेक्स्ट इयरला तो आत्ता विचार करणार, कारण व्यापारी पण शेतकरीचा विचार करत आहे की जर भाव कमी असल्यामुळे त्यांच्या व्यापारी पण विचारतो का आपला भाव वाढवायला पाहिजे, आणि ते जे होल्यामुळे शेतकरी पण नाराज नाही होतो आणि खुशी होतो. आणि खुशी होत नंतर ते विचार करतो का आपण नेक्स्ट इयर जास्त पपई लावायचे, कारण की दोन पैसे आपल्याला भेटणार आहे. आणि दुसरे जे नवीन लावणार आहे त्यांना पण एक मेसेज भेटतो की कमी भावामध्ये शेतकरी पण नाराज नाही होतो, त्याच्यामुळे व्यापारी पण विचारतो का यांना दोन पैसे भेटायला पाहिजे, त्यासाठी ते भाव वाढवत आहे. आज भाव आठ रुपये साठ पैसे झाले, पण शेतकरी असं विचारतो की आत्ता वीस टक्के माल राहिलेला आहे, त्यांच्यामुळे तो विचार करतो की दस बारा या पंधरा रुपये भाव वाढवायला पाहिजे, कारण कारण आता दोन ते तीनच कटिंग बाकी राहिली आहे. त्यांच्यामध्ये खर्च कव्हर होणार आणि दोन पैसे त्याला भेटणार, त्याला संतोष होणार आहे. यावर्षी निसर्गाच्या ध्यान ठेवून लक्षात ठेवलं आपण तर भाव वाढले, त्यासाठी पपईमध्ये फार शेतकरी नाराज होते, पण भाव वाढले त्यामुळे आता शेतकरीला असं लागतो खर्च निघाल जाणं दोन पैसे भेटणार.